मराठ्यांच्या विरोधात परत 4 याचिका दाखल झाल्या. मनोज जरांगेंचा जो संघर्ष होता तो परत व्यर्थ जाणार. मराठ्यांच्या लढ्याला परत अपयश मिळणार. भारतीय राज्यघटनेच्या अधीन राहून सरकारनं आरक्षण दिलेलं नव्हतं. परत देवेंद्र फडणवीस सरकार म्हणून तोंडघशी पडणार. परत विखे पाटलांना या मुद्द्यावर बोलायला शब्द सुद्धा नसणार. परत एकदा मराठ्यांची चेष्टा होणार. हजारोंचे मराठे जे मुंबईमध्ये धडकले होते, मुंबईमध्ये मुंबई जाम करून जी क्रांती केली होती त्यावर परत विरजण पडणार. आणि मुख्यमंत्र्यांच्या मनामध्ये मराठ्यांना घटनात्मक आरक्षण द्यायचंच नव्हतं म्हणून त्यांनी तात्पुरती सोय केलेली होती. मात्र याचिका दाखल करून माननीय हायकोर्टाने जर हे सुद्धा आरक्षण रद्द ठरवलं, ज्या दाखल्यांना जर जातीचा दाखला म्हणून त्या ठिकाणी नोंद करायची असेल तर त्यांना जे काही पुरावे असतात ते न देता सरसगट एका नोंदीवरून जर जातीचे दाखले मिळायला लागले आणि आरक्षण मिळायला लागलं तर मात्र फार मोठं संकट नुसत्या महाराष्ट्रावर नाही देशावर येणार. मराठ्यांना परत एकदा जसं नवी मुंबईत चॉकलेट दिलं होतं तसंच आझाद मैदानाच्या आंदोलनामध्ये सुद्धा सरकारच्या वतीनं झालं का? जरांगेंनी परत दुसऱ्यांदा गुलाल उधळला होता, तो जरांगे पाटलांचा गुलाल किती लोकांना फायदेशीर ठरतो आणि किती लोकांना त्याचं नुकसान होतं याचा सुद्धा या व्हिडिओच्या माध्यमातून, या चर्चेच्या माध्यमातून आपल्याला शोध आणि बोध घ्यायचा आहे. म्हणून मित्रांनो, मराठ्यांच्या आरक्षणावर परत एकदा घाव घालण्याचं काम तथाकथित 2-4 लोकांनी केलेलं आहे. हे अत्यंत दुर्दैवी आहे. कदाचित गोरगरीब मराठा समाजाच्या पोरांच्या तोंडचं पान पुसण्याचा, त्यांच्या हक्काची भाकरी परत हिसकावून घेण्याचा किंवा त्यांच्या लढायला छेद देण्याचं काम हे माननीय हायकोर्टामध्ये त्या ठिकाणी होणार आहे. आणि ही अत्यंत गंभीर, संवेदनशील आणि महाराष्ट्रामध्ये जर कदाचित माननीय हायकोर्टाने याच्यामध्ये पहिल्या निर्णयाला प्रमाण मानून याचिकाकर्त्यांचं म्हणणं जर ऐकून घेतलं तर मात्र गडबड होऊ शकते. काय आहे याचिकाकर्त्यांचं म्हणणं, कोण आहेत याचिकाकर्ते, या सगळ्या मुद्द्यावर मित्रांनो चर्चा करायची. सर्वांना नमस्कार. जय जिजाऊ, जय शिवराय. मी Santosh Shinde.
या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. मित्रांनो, बंधू भगिनींनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा. सगळ्यात महत्त्वाचं, नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचं कारण असं आहे की या महाराष्ट्रामध्ये मुद्देसूद आणि लोकांना पटेल आणि कळेल अशी खरं तर चर्चा झाली पाहिजे, त्यांना खरी वस्तुस्थिती कळली पाहिजे. काही लोक आरक्षणाच्या नावाखाली वेड्यात काढतायत, काही लोक अर्थात सरकार जनतेला गृहीत धरून एकाला नाराज करून दुसऱ्याला खुश करणं किंवा दुसऱ्याला खुश करून पहिल्याला सुद्धा खुश करून महाराष्ट्राला वेड्यात काढण्याचा कार्यक्रम होतोय. हा तात्पुरता स्वरूपाचा मलम आहे हे असं म्हणलं तरी अयोग्य ठरणार नाही. म्हणून मराठा आरक्षणाचं आंदोलन मनोज जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली आझाद मैदानावर 5 दिवस प्रचंड ताकदीनं झालं, परंतु राज्य सरकारने देवाभाऊच्या नेतृत्वाखाली 2 सप्टेंबर 2025 रोजी एक जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या रेट्याला आणि कोर्टाच्या आदेशाला प्रमाण मानून कोर्टाच्या मध्यस्थीनं एक अध्यादेश काढला, GR काढला, ज्याच्यामध्ये मराठ्यांना हैदराबाद गॅझेट त्या ठिकाणी लागू होणार, सातारा गॅझेट लवकरच त्याचा अभ्यास करणार आणि मग कोल्हापूर गॅझेट पुढे आलं, पुणे अर्थात औंध संस्थानाचं गॅझेट पुढे आलं आणि हैदराबाद गॅझेट मधून इतर जाती सुद्धा म्हणायला लागल्या आम्हाला सुद्धा आता वेगळ्या पद्धतीचं आरक्षण पाहिजे. या सगळ्या गोंधळामध्ये काही अभ्यासक किंवा ज्यांना मराठा आरक्षण सरकारनं दिलेलं आहे हे मान्यच नाही, मराठ्याला आरक्षण मिळूच द्यायचं नाही, मराठे हे वंचितच राहिले पाहिजे, गोरगरीब खास करून. आणि या आरक्षणाच्या विरोधात 4 लोक कमीत कमी, आज परत संख्या वाढली असेल, परंतु ही लोक माननीय हायकोर्टामध्ये गेली आणि राज्य सरकारनं जो चुकीचा अध्यादेश काढून पहिला 2 तारखेला अध्यादेश काढला तो रद्द न करता त्याच्यात करेक्शन म्हणून दुसरा अध्यादेश काढला आणि विरोधी पक्षांनी सरकारचे वाभडे काढले की अरे पहिला तरी रद्द करा, दुसऱ्याला मग प्रमाण मानून पुढे जाता येईल. आता प्रश्न हा राहिला की या सगळ्या याचिकाकर्त्यांचं म्हणणं आहे की हे दिलेलं आरक्षण बेकायदेशीर आहे, दिलेलं आरक्षण संवैधानिक नाही, मराठा समाज हा गरीब नाही, सामाजिक आर्थिक दृष्ट्या तो बॅकवर्ड आहे, मागासलेपणामध्ये मोडतोय, अशीही परिस्थिती नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, गॅझेट हे काय आरक्षण देण्याचा पुरावा असू शकत नाही. सगळ्यात महत्वाचं, जो कुणबी दाखला मागेल त्या प्रत्येकाला सरसकट दाखला दिला जावा. सरसकट हा शब्द अगोदर पात्र व्यक्तींना होता, पात्र शब्द वगळला म्हणजे मराठ्यांना कुणबी संबोधून जी हैदराबाद गॅझेटमध्ये नोंद आहे, जी कोल्हापूर सातारा गॅझेटमध्ये असेलच, नाकारता येणार नाही, परंतु ती नोंद याचिकाकर्त्याचं म्हणणं आहे की ती समूहवाचक नोंद आहे, ती जात किंवा व्यक्तिवाचक किंवा आडनावावाचक नाही की त्याच्यामध्ये हे हेच आडनावं त्यामध्ये येतील, कारण बरीच साधर्म्य असणारी आडनावं प्रत्येक जातीमध्ये असू शकतात. आणि गॅझेटचा अर्थ त्यावेळेची पीक पाहणी त्यांची नोंद म्हणून ती पुस्तिका होती, त्याच्यात शेती व शेतीशी निगडीत व्यवसाय करणारे सरसकट सगळे कुणबी झाले, म्हणजे याचा अर्थ आम्ही पण कुणबी आहोत असं मराठा समाजाची माणसं म्हणू लागली. आणि मग याचिकाकर्त्यांचं तेच म्हणणं आहे की हे जे काही म्हणणं आहे हेच मुळात रिझर्वेशन ऍक्ट असेल किंवा एकंदरीत मागासवर्ग आयोगाने याच्या अगोदर 2-3 वेळेस जे आरक्षण मराठा समाजाने मागणी केली होती ते रद्दबातल ठरवलं, कारण याच देवेंद्र फडणवीस साहेबांनी अगोदर EWS मधून आरक्षण दिलं, जे कोर्टात चॅलेंज झालं आणि रद्द झालं, त्यावेळेस सुद्धा मराठी खुश झाले होते. नंतर सरकारने SEBCचं आरक्षण आणलं, एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री होते, म्हणजे पूर्वी 10%, नंतर डायरेक्ट 12-13% चर्चा झाली, 16% मिळालं पाहिजे अशी फार मोठी चर्चा होती, त्या सुद्धा आरक्षणाला चॅलेंज झालं, ते सुद्धा रद्द झालं. म्हणजे टिकू शकत नाही, मिळू शकत नाही आणि लागू होऊ शकत नाही. हा सगळा प्रपंच मराठ्यांनी दोनदा दाखल्याचा केला, आता तिसऱ्यांदा परत एकदा गाजर म्हणा चॉकलेट म्हणा याचिकाकर्त्यांच्या शब्दातून या सगळ्या लोकांना वेठीस धरलं अशा पद्धतीची पण चर्चा झाली. आणि या विरोधात याचिकाकर्त्यांनी 4 आतापर्यंतच्या याचिका त्या ठिकाणी दाखल केल्या. त्याच्यामध्ये पहिली याचिका वीरशैव संघटना यांनी त्या ठिकाणी ॲडव्होकेट विनीत धोत्रे यांनी सुद्धा याचिका दाखल केली. म्हणजे एक याचिका ही वीरशैव संघटनेची आहे, दुसरी याचिका ॲडव्होकेट विनीत धोत्रेंची आहे आणि त्यांचं म्हणणं आहे की हे आरक्षण असंवैधानिक आहे, हे आरक्षण देता येऊ शकत नाही आणि मराठ्यांना आरक्षण देण्याची गरज नाही. म्हणजे मराठा समाजाला इतकी वर्ष संघर्ष करून त्यांना जर त्यांच्या हक्काचं आरक्षण मिळत नसेल तर हे आरक्षण न मिळवणारी लोक कोण आहेत, हे दोन झाले. ॲडव्होकेट नावाच्या व्यक्तीनं सुद्धा याचिका दाखल केलेली आहे. त्यांचंही म्हणणं आहे हे जो काही सरकारनं अध्यादेश काढलेला आहे तो रद्द केला जावा. आणि चौथा याचिकाकर्ता जो या आरक्षणाच्या 100% विरोधात आहे आणि अजून ॲडव्होकेट त्या गुणरत्न सदावर्तेच्या माध्यमातून सुद्धा याचिका त्या ठिकाणी दाखल होणार आहेत. कदाचित आज त्यांनी ती जर दाखल केली असलं तर अजून याचिका त्याच्यामध्ये मराठा आरक्षणाच्या त्या अध्यादेशाच्या विरोधात जर आल्या तर सरकारनं दिलेलं फसवं आरक्षण असं म्हणावं लागेल. कारण जर घटनात्मक चौकटीमध्ये अधीन राहून जर मराठा बांधवांना आरक्षण मिळणार नसेल तर ही जरांगेंच्या आंदोलनाची, केलेल्या संघर्षाची किंवा आजपर्यंत आरक्षणासाठी शहीद झालेल्या लोकांची किती मोठी फसवणूक आहे, त्या कुटुंबांना काय वाटेल, त्या लढ्याला काय वाटेल. परंतु हा सगळा न्यायालयीन लढा आहे. आरक्षण कुणी याचिका दाखल केली म्हणून लगेच रद्द होणार नाही. माननीय न्यायालयाला सुद्धा सगळं तपासावं लागेल. आणि ज्या ओबीसी समाजाने मराठा समाजाला आरक्षण मिळू नये म्हणून त्या ठिकाणी आवाज उठवला होता त्यांना सुद्धा माहिती आहे भारतीय राज्यघटना ही सर्वांची आहे. त्या घटनात्मक चौकटीला प्रमाण मानून सरकारनं जर आरक्षण दिलं ते आरक्षण टिकू शकतं. पण आरक्षण फक्त राज्य सरकार देऊ शकतं का, याचं उत्तर जर मला विचारलं तर जोपर्यंत केंद्राची मदत घेतली जाणार नाही, केंद्र आणि राज्य एक मिळून आरक्षण मर्यादा ठरवणार नाही तोपर्यंत आरक्षणाचा प्रश्न सुटणार नाही. त्यासाठी जी सध्या जातनिहाय जनगणनेचा प्रश्न आहे, कदाचित ती जर झाली तर आकडेवारी ठरेल, लोकांची संख्या ठरेल आणि त्या प्रमाणात नचिपन कमिटीचा जो अहवाल आहे त्यांना 52% जे काही लॉक केलेलं आहे ती तोडून जर आरक्षणाची मर्यादा वाढवण्याचा प्रयत्न झाला तर सकारात्मक बाब असू शकतं. परंतु अजून किती मुंबई हायकोर्टामध्ये याचिकांचा पाऊस पडतो, आरक्षणाला खो बसतो का, गोरगरीब मराठा समाजाच्या पुढच्या पिढीचं भलं होतं हे पाहावं लागेल. परंतु हे सगळं आता माननीय न्यायालयाच्या कार्यकक्षातलं आहे, त्याच्यावर आता फक्त महाराष्ट्र तिकडं लक्ष लावून बसू शकतो एवढंच. धन्यवाद. जय शिवराय. मित्रांनो, खरं तर काही लोक बेजबाबदार पद्धतीनं वागतात, काही लोक जाणीवपूर्वक एक चुकीचं झालं पाहिजे, एखाद्याचं वाटोळं झालं पाहिजे, एखाद्याला काही मिळूच नये अशा पद्धतीनं वागतात, जगतात. काही लोक सोयीनं एखाद्याला बदनाम करण्यासाठीच त्या ठिकाणी काम करतात, तर काही लोक फक्त दुसऱ्याचं लुटण्यासाठीच प्रयत्न करतात. खरं तर ही सगळी माणसं स्वार्थी म्हणावी, कपटी म्हणावी का वैफल्यग्रस्त म्हणावी, ही माणसं कुठं भेटतील? मला असं वाटतं समाजामध्ये, आपण ज्या समाजामध्ये राहतो, ज्या गावात, शहरात, जिथं कुठं राहतो, ही वाईट आणि विकृत वृत्तीची माणसं, काही कुचक्या सडक्या आणि घाणेरड्या मनाची माणसं हे समाजात आपल्या आसपास हे फिरत असतात किंवा असतात सुद्धा. बघा, तुम्ही जर काही लहान मुलांच्या अत्याचाराचे, महिला अत्याचाराच्या जर घटना पाहिल्या तर एकूण घटनेच्या 80-85% पर्यंतच्या घटना महिलांना, त्या मुलींना धोका हा जवळच्या लोकांपासून होतो. तसं एखाद्याविषयी सूड भावनेनं, एखाद्याविषयी कपटी भावनेनं, एखाद्याविषयी हिंसक भावनेनं जी कटकारस्थान करतात ते फारसे लांबचे नसतात. म्हणजे शत्रू शोधायला लांब जायची गरज नाही, शत्रू आपल्या आसपासच असतात. आपल्याशी गोड बोलतील, आपल्याशी हसून खेळून राहतील, आपल्या ताटात सुद्धा जेवतील, आपल्या सुखदुःखात सहभागी होतील, पण घात बरोबर आपला योग्य वेळीच करतील. अशी माणसं प्रचंड डेंजर आहेत. म्हणजे पूर्वी म्हणायचे की काही माणसं असे असतात भूतापेक्षा सुद्धा डेंजर असतात, ती फार भारी असतात. तसं ही विकृत माणसं चांगली हजारो माणसं असू द्या, विकृत माणूस अख्ख्या सगळ्या लोकांचा सत्यानाश करू शकतो. म्हणजे एक आंबा घ्या, तो जर तुमच्या सगळ्या आंब्याच्या त्या ढिगाऱ्यामध्ये टाकला तर तो इतरांना सुद्धा नासवतो. कांद्याची सुद्धा तीच परिस्थिती आहे. म्हणजे समाजाची रचना सुद्धा तशीच झालेली आहे. याच्यावर आम्ही शोध आणि बोध घेणार आहोत की नाही? कारण झालंय असं, अंधभक्तांचा बाजार झालाय जो सगळ्या पक्षांमध्ये आहे, मुरदाड लोकांचा सुकाळ झालाय सगळीकडे आहे. समाजामध्ये खास करून पक्ष घाला मातीत तिकडे जाऊ द्या, परंतु काही विकृत आणि घाणेरड्या मानसिकतेची लोक हे आई वडिलांनी जन्माला घालून, म्हणजे काही अंधभक्त असतात, ती भक्तच समाजाचा सत्यानाश करायला जन्मालेले असतात. ते आपल्या आई वडिलांना आईबाप म्हणायलाच तयार नसतात, ते दुसऱ्यालाच आपले आईबाप म्हणण्यापर्यंत त्यांची मानसिकता गेलेली असते. ती माणसं फार घातकी असतात बरं का. आणि या घातकी लोकांचा प्रवास हा फक्त विध्वंस, नुकसान किंवा फक्त वाईट झालेलं यांना पाहवतं किंवा यांच्या मनात असतं, हे आपल्याला नाकारता येणार नाही. आता या लोकांच्या घाणेरड्या वृत्तीमुळं ते तुमच्या समाजात आसपास किंवा सुरुवात आपल्यापासून पण करा. एखाद्याने चांगलं काही करत असेल तर आपल्याला कधीच सहन होत नाही. तुम्ही जर कधी म्हणजे एखादा समजा मी चांगलं एखादी भूमिका मांडतोय तर काही म्हणजे असंस्कारक्षम लोक लगेच तिथं असतातच. तसं चांगली माणसं जन्माला येतात पण ती त्या विचाराने काम करतात किंवा समाजासाठी झटतातच असं नाही. पण काही वाईट वृत्तीची माणसं हे सतत लोकांमध्ये राहून सुद्धा विकृती निर्माण करतात. ही माणसं फार भयानक आहेत. या लोकांना कसं शोधावं हा संशोधनाचा विषय झालाय आणि इथंच या चर्चेचं मूळ आहे. मला एवढंच म्हणायचंय, कितीही परिस्थिती बदलली, कितीही प्रगती झाली किंवा कितीही लोक आता चंद्रावर काय मंगळावर सगळीकडे जाऊन पोचले तरी घाणेरडी मानसिकता आणि घाणेरड्या वृत्तीची लोक तुमच्या माझ्या समाजातून कधीच जाणार नाहीत. कारण त्यांचा जन्मच त्या गोष्टीसाठी झालेला असावा असं म्हणायला हरकत नाही. झालंय काय की एखादा चांगला करत असेल त्याला वाईट म्हणायचं, एखादा वाईट करत असेल आणि एखादा वाईटच असेल त्याला फार चांगलं म्हणायचं. पण जो चांगलं करतोय त्याला वाईट ठरवण्याचं कारण असं की त्याच्याविषयी जाळू वृत्ती मनात असते. आणि एखादा वाईट वाईटच करणार असतो पण तो आपला नेता आहे म्हणून त्याला डोक्यावर घेणारी वृत्ती असो. कारण वाईट लोकांचं सुद्धा समर्थन करणारा समाज या पृथ्वी तलावर आहे आणि ही लोक फार डेंजर आहेत असं म्हणलं तर वावगं होणार नाही. म्हणून बांधवांनो, चांगल्या लोकांच्या संपर्कात राहिल्याशिवाय प्रगतीचा नारळ फुटणारच नाही. चांगल्या लोकांच्या सहवासातून चांगले विचार ठेवल्याशिवाय, चांगल्या विचारांची संगत केल्याशिवाय, चांगले विचार वाचणं, पाहणं, ग्रहण करणं हे केल्याशिवाय नवनिर्मिती होणार नाही. कारण प्रबोधनाच्या माध्यमातूनच समाज घडू शकतो, विकृतीच्या माध्यमातून समाजाचा सत्यानाश होऊ शकतो. आज आपल्याला समाज जागृत करणारे किंवा महाराष्ट्राचं प्रबोधन करणारे, आपल्या लोकांचं प्रबोधन करणारे व्हायचंय की समाजाचा सत्यानाश झाला पाहिजे यासाठी समाजाला मातीत घालणारे व्हायचंय, हे आता ठरवण्याची वेळ आलेली आहे. कारण आपले जर आपला घात करणार असतील, आपले जर आपल्या पाठीत खंजीर खुपसणारे जर जवळ असतील तर आपल्याला दुसऱ्या शत्रूची गरजच नाही. हेच शत्रू इतके भयानक आहेत, यांच्यातूनच सत्यानाश होणार असेल तर दुसऱ्या शत्रूची गरज काय? असा समाज सध्या तयार झालाय आणि तयार करण्याची सध्या फॅक्टरी सुरू आहे. हे फार भयानक आहे. याच्यावर आपण विचार करणार आहोत की नाही? आम्ही आमच्याच माणसाला कधी जातीच्या, कधी धर्माच्या, कधी पंथाच्या, कधी वरचा का खालचा श्रेष्ठ का कनिष्ठ याच्यामध्येच विभागायला लागलोय आणि तिथंच आमचा घात झालाय असं म्हणावं लागेल. आज आम्ही ठामपणे हे सगळ्या गोष्टी म्हणतोय कारण आम्हाला आमच्या नजरेने हे सगळं दिसतंय, हे आम्ही मान्य करतोय, हे आम्ही पाहतोय, परंतु आमच्या लक्षात येत नाही त्या समाजाला आम्ही आता कुठल्या दिशेने घेऊन जाणार आहोत याचा विचार करणं गरजेचं आहे. मी का हे सगळं बोललो? कारण आज खरं तर काही लोकांवर नैतिक जबाबदारी या गोष्टीसाठी आली, खरं तर भविष्यात येईल सुद्धा. प्रत्येकजण आपलं स्वतःच बघतोय, बघणार आहे, बघितलंही पाहिजे. स्वतःचा, कुटुंबाचा, मुलाबाळांचा किंवा आपल्या परिवाराचा विचार करावा, सकारात्मक गोष्ट आहे, काहीच अडचण नाही. पण आम्ही समाजाचे सुद्धा घटक आहोत हे कधी बघणार आहोत? माझा बाल्यान माझी बालीन 10 बाय 10ची खोली हे सगळं ठीक आहे, पण तुम्ही जोपर्यंत सुखात आहे तोपर्यंत, तुम्ही अडचणीत आल्यानंतर मग तुम्हाला दुसऱ्याचं एक तर नुकसान झालेलं आवडेल किंवा आपल्यावर जे संकट आलंय ते दुसऱ्यावर येऊ नये, इथपर्यंतची मानसिकता सध्या तपासणं सुद्धा गरजेचं आहे. म्हणून एखाद्याला मदत करून किंवा एखाद्याच्या संकटात उभं राहून जसं काहीतरी चांगलं करण्याची सकारात्मकता असते, तसंच एखाद्याला किंवा या समाज व्यवस्थेमध्ये कोणाचंही वाईट झालं नाही पाहिजे अशा वृत्तीची माणसं, समाज आणि तशी पिढी घडणं गरजेचं आहे. आज ती गरज आहे, अन्यथा या सगळ्या व्यवस्थेमध्ये नुकसान हे ठरवून काही लोक करण्याचा प्रयत्न करतायत आणि काही लोक फक्त लांब बसून ते बघून तमाशा त्या ठिकाणी जागवला पाहिजे, दिसला पाहिजे आणि याच्यातून पिढ्यान पिढ्या बर्बाद होत असतील तर हे अत्यंत दुर्दैवी आहे, हे मला या माध्यमातून सांगायचं आहे. आणि यासाठी तसा समाज हा प्रगतिशील समाज म्हणून आम्हाला त्याची नोंद घ्यावी लागेल का हे सुद्धा पाहणं तितकंच गरज आहे. म्हणून मी आपल्यासमोर बोललो. मित्रांनो, आता बरेच म्हणजे मी आता चांगल्या लोकांबद्दल चर्चा करत होतो. बघा ना, म्हणजे साध्या कमेंट जरी वाचल्या तरी चांगली लिहिणारे सुद्धा भरपूर आहेत, चांगल्यांचं कौतुक करणारे लोक सुद्धा भरपूर आहेत. पण अंधभक्त जन्मल्यानंतर <coughs> म्हणजे ही फार महत्वाची आणि जमेची गोष्ट आहे. अंधभक्तांचा ज्यावेळेस जन्म झाला होता त्यावेळेस त्यांच्या आईवडिलांनी मला मुलगा झाला, मला मुलगी झाली म्हणून गावाला पेढे वाटले. ते लहानाचे मोठे झाले, परंतु चुकून अविचारामध्ये घुसले, घाणेरड्या विचारांच्या संगतीमध्ये आले. त्या आईबापांनी जे काही पेढे वाटले होते हे असल्या घाणेरड्या वृत्तीच्या व्यक्तीला जन्माला घालण्यासाठी त्यांनी तो आनंदोत्सव साजरा केला होता का, हा माझा सगळ्यात महत्वाचा प्रश्न आहे.
कारण ही माणसं जातीवादी आहेत, ही माणसं विकृत आहेत. अंधभक्त म्हणजे विकृतीचा खजाना, अंधभक्त म्हणजे सरकारचे अनपेड पोलीस, अंधभक्त म्हणजे मेंदू नसलेले, मेंदू गहाण ठेवलेले आणि मेंदू विकलेली माणसं. ते नेहमी दुसऱ्यांच्या चुका काढणार आणि स्वतःच्या खालचा अंधार घाण हे पाहणारच नाही. म्हणजे ही मी मगाशी जे म्हटलं की ही अंधभक्त जमात इतकी विकृत आहे, इतकी विकृत आहे की यांच्या विकृतीला चॅलेंज फक्त एकच विकृत करू शकतो, ते म्हणजे ते स्वतः आणि त्यांचा नेता. पण ते सुरुवात